रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका <स्तियों> आम्ही ज्यावेळेला गेलो तेव्हा वातावरण एकदम चांगलं होतं शंकाही नाही की असं काही व्यक्ती होऊ शकेल सगळ्या लोकांना आपली होती हे सगळे छान वरती जाऊन एन्जॉय करत होते आणि ह्यांनाच घोड्यांचा आवाज आला आणि मग ते घाबरून सगळ्या एकेकेकडे घोडेवाल्यांनी सगळ्यांना एकेकांना खाली आणलं आणि त्याच्यानंतर मग जरा थोडंसं बरेच जण तिथे गेले म्हणजे जास्तीत जास्त पुरुषांनाच तिथे घटना व्यक्तीं नाही पाहिलं पण गोळ्यांचे आवाज मी ऐकले त्या क्षणाला तर पहिल्यांदा काही कळलं नव्हतं पण त्याच्यानंतर मग मात्र कळलं की हे काहीतरी आपल्या बरोबर वेगळं घडतय भीती वाटणे इतपत त्यावेळेला वेळ नव्हता त्यावेळेला कुठलीच भावना डोक्यात नव्हती एवढं होतं फक्त खाली जाऊन काहीतरी गाठायचंय आपली जागा जिथे आले किंवा तिथन सुटायचंय त्याप्रमाणे आम्ही धावत सुटलो एक रेलिंग उड्या मारून आम्ही बाजूला आलो तिथे सुद्धा आम्हाला एका नी, आम आम तुम्हाला तुम्हाला त्या आम्हाला मदत केली खाली उतरायला घोडेस्वाराने त्याच्यानंतर आमचा घोडेवाला एक साधारण शंभर आमची वाट बघ होता त्यांनी स्वतःहून आम्हाला बोलवून घेतलं की तुम्ही आमच्याबरोबर आलेलात मी तुम्हाला स्वतः तुम्हाला सोडतो तुम्ही नका काळजी करू त्यामुळे आम्ही फक्त जे एवढं उतरून यायला लागला असतं ला ते कष्ट आमचे वाचले म्हणणार काय त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत खाली घेऊन म्हणून आम्ही वाचलो काका यांचा त्यांचा मृत्यू झाला आणि एक पाटील काका म्हणून होते सुबोध पाटील ते इंजर्ड होते पण ते आता बऱ्यापैकी सेफ आहेत ते आता संपूर्णपणे आर्मी हॉस्पिटललाच हो, असल्यामुळे पूर्ण आर्मीच्या कंट्रोलमध्ये अजिबातच नाही म्हणजे आता काश्मीर सुधारलंय सुधारलंय आता आपल्याला एवढी भीती नाही ऍटलीस्ट पर्यटकांवर आधीही होत नव्हतं कधी ऐकलेलं नव्हतं बट नॉर्मल नाही असं वाटलेलं की बाबा सेफ आहे कारण आम्ही जेव्हा श्रीनगर एअरपोर्ट गेलो त्या दिवशी सुद्धा लिटरली दहा दहा फुटावरती कमांडोज होते पूर्णपणे अगदी शेवटी हॉटेल पर्यंत पोहोचे आपण म्हणू शकतो की सिक्युरिटीचा कुठलाही कन्सर्न वाटत नव्हता फक्त आता काय आमचा दुर्दैव किंवा संपूर्ण पर्यटकांचा दुर्दैव कि तिथे हल्ला पण झाला आणि तिथे वर एकही सिक्युरिटी गार्ड नव्हता माझं नाव संकेत वत्सराज